मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही.
विधानसभा निवडणुका तोंडावर असताना महायुतीमधील वाद पुन्हा एकदा समोर आलाय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी धाराशिव जिल्ह्यात भाषणादरम्यान बोलताना केलेल्या विधानामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडलीय. विधानाचे पडसाद उमटत असून राष्ट्रवादीनं थेट महायुतीमधून बाहेर पडण्याचा इशारा दिलाय. तानाजी सावंत असं वक्तव्य करत असतील तर अजितदादांनी सत्तेतून बाहेर पडावं असा सल्ला उमेश पाटील यांनी दिलाय. त्यामुळे मोठा वाद होण्याची शक्यता वर्तवली जातीये. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी एका कार्यक्रमावेळी खळबळजनक दावा केलाय. मी कट्टर शिवसैनिक आहे, त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी आपलं आयुष्यात कधीच पटलं नाही. शाळेत असल्यापासून आतापर्यंत त्यांच्यासोबत कधीच पटलं नाही. आम्ही कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर आल्यानंतर उलट्या होतात, ते सहन होत नाही, असं विधान करत राष्ट्रवादी काँग्रेसवर तानाजी सावंत यांनी टीका केली होती.
ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य नाही. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 60व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापानं थोडं जाऊन दिला की नीट झाला, होत नाही ते. आलं लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत. रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव.
यावर आता राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक झाला असून थेट महायुतीमधून बाहेर पडण्याचा इशारा दिलाय.
परंतु त्यांची ही अशी वक्तव्य ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यांची लाज वाटते. ही काय बोलण्याची भाषा झाली? या पद्धतीनं जर तानाजी सावंत किंवा अजून कुणीही बोलणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऐकून घ्यायला मोकळी नाही. माझी त्यामुळं माझ्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना विनंती आहे की आपण स्वाभिमानी आहोत, आपण काय कोणाच्या घरचं खात नाही आहोत. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एक तर बाहेर काढा, नाही तर आम्ही तर बाहेर पडतो.
Bureau report, Maharashtra news 24.